आलोय मित्रांनो आता आम्ही इथे मंदिराच्या इथे. इथे प्रवेशद्वार आहे आणि इकडे मामा आणि मामी पुढे चलतो, खांद्यावर हात टाकून चलतो. तर मित्रांनो पुढे दादा चालतोय आणि त्याच्या पुढे आपली पूर्ण सर्व वाडीतली मंडळी चालतायत. आता आम्ही खाली पायऱ्या उतरतोय. सुंदर असं मंदिर, भगवान श्री परशुरामांचं हे मंदिर. छत्रपती शिवाजी महाराज ना पहिले हे इकडनं येऊचे मंदिरात, या साईडने गावात ना. तर नमस्कार मित्रांनो, मी Ashish Thombare, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर जसं की आपण आलो होतो लग्नाला आणि त्यानिमित्त इथे चिपळूणला आल्यानिमित्त आपण परशुराम मंदिरला पण व्हिजिट करणार आहोत. तर आता परशुराम मंदिरच्या इथे आपण आलो आहे. तर या साईडला बघताय परशुराम मंदिर, खाली आहे पायवाट आणि भक्त निवास आहे ते वरती आहे. तर आपण चाललोय आता खाली मंदिराच्या दिशेने. चल मयू. तर ही सगळी आपली मंडळी लग्ना केलेली चिपळूण का सो. तर मंदिरात दर्शन करून घेऊन येऊया. तर मित्रांनो पुढे दादा चालतोय आणि त्याच्या पुढे आपली पूर्ण सर्व वाडीतली मंडळी चालतायत. आता आम्ही खाली पायऱ्या उतरतोय आणि मंदिराचा कळस तिकडे आपणाला दिसतोय. तर आलोय मित्रांनो आता आम्ही इथे मंदिराच्या इथे. इथे प्रवेशद्वार आहे आणि इकडे मामा आणि मामी पुढे चलतो, खांद्यावर हात टाकून चलतो. पहिल्यांदाच आलोय या साईडला. हे आपलं प्रवेशद्वार आहे इकडे मंदिराचं. या साईडून इकडे बघताय सुंदर असं मंदिर, भगवान श्री परशुरामांचं हे मंदिर. भगवान श्री परशुराम हे विष्णूंचा सहावा अवतार असून पश्चिम दिशेने संरक्षण करते म्हणून ते कोकण किनारी वास्तव्य करून आहेत. काश्यप ऋषींना पृथ्वी दान करून स्वतःसाठी समुद्राला मागे हटवून अपरांत भूमीची म्हणजेच कोकणाची निर्मिती करणाऱ्या श्री परशुरामांचे हे प्राचीन मंदिर आहे. श्री भगवान परशुरामांचे मंदिर इसवी सन 570 मध्ये बांधण्यात आले. चालुक्य घराण्याचा सम्राट पुलकेशी याने सार्वभौमत्व घोषित केल्यानंतर चिपळूण येथे अश्वमेध यज्ञ केला. या यज्ञासाठी यज्ञग्राम म्हणून चिपळूण शहर वसविले गेले.
दक्षिण गुजरातमधून समुद्रमार्गे ऋग्वेदी आणि यजुर्वेदी यज्ञ ऋषींना आणले गेले. तेच पुढे चित्पावन म्हणून प्रसिद्ध झाले. अश्वमेध, राजसूय यासारखे सर्वात मोठे यज्ञ केले जात. श्री भगवान परशुरामांच्या या मंदिराच्या रचनेमध्ये मोगल वास्तुकलेचा प्रभाव दिसून येतो. मंदिराचे घुमट बघताना ते प्रकर्षाने जाणवते. या मंदिराचे घुमट सरळ उतार असलेले अष्टकोनाकृती आहेत. उंच कळस तसेच मंदिरातल्या शिल्पकृती हे मिश्रण स्पष्टपणे दाखवतात. उपलब्ध पुराव्यानुसार इथला तिसरा घुमट हा आदिलशहाच्या बेगमांपैकी एकीने उभारलेला आहे. आदिलशहाच्या बेगमीची तारवे समुद्रात बुडाली होती. या बेगमीला समुद्राचा देव म्हणून परशुराम माहीत होता. तिने नवस केला की तारवे परत आल्यास देऊळ बांधेल. त्यानंतर तिची तारवे खरोखरच सुखरूपपणे किनाऱ्याला लागली. परशुरामाचे मंदिर बांधून तिने नवस फेडला. या मंदिरामध्ये काळ, काम आणि परशुराम यांच्या मूर्ती आहेत. मध्यभागी असलेली परशुरामाची मूर्ती इतर दोन मूर्तीपेक्षा उंच आहे. तर मित्रांनो, आता आम्ही मंदिराच्या बाहेर आलोय. दर्शन घेऊन झालं. आतमध्ये मोबाईलला अलाउड नाही कॅमेराला. आणि हा मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. या साईडला इकडे बघतोय, खूप सुंदर असं मंदिर आहे. सुंदर असं मंदिर. आणि इकडे नागदेवाचं आहे मंदिर. आणि हे वरती दीपस्तंभ आहे. आणि हे मंदिराच्या इथे एक रेणुका मातेचं मंदिर आहे. या साईडला आता आपण इकडे आलोय मंदिराच्या मागच्या साईडला. आणि इकडे शिवकालीन मार्ग असा दाखवलाय. बघूया, पहिले छत्रपती शिवाजी महाराज या साईडने यायचे. वरती एवढंच आहे वाटतं. वरती जाऊन बघूया. आणि या साईडला इकडे पाणी आहे, कोंड हा कोंड. तर छत्रपती शिवाजी महाराज इकडे या मार्गाने यायचे.
तर वरती आलोय आपण. ये या वरच्या साईडला गाव आहे ना, हो गाव आहे वरच्या साईड का गाव आहे. हा ती बाव आहे तिकडे आणि या साईड का तो गाव आहे. आपण इकडे इकडनं आता इलो.
हा हा, इकडनंच इलो आपण.
हा
आपण इकडूनच आलो असं.
छत्रपती शिवाजी महाराज ना पहिले हे इकडनं येऊचे मंदिरात या साईडनं गावात ना तो हो रस्तो.
हम्म हम्म.
आणि या साईडला एक मंदिर आहे. या साईडला कुठलं मंदिर आहे ते बघूया आपण. पण ते मला वाटतं बंद आहे वाटतं. बंद आहे की बघूया. अग्नी मंदिराकडे जाण्याचा मार्ग. तर या साईडला इकडे अग्नी मंदिर आहे, बघूया आतमध्ये जाऊन. तर या साईडला इकडे लिहिलेलं आहे अग्नी मंदिर श्री क्षेत्र परशुराम. चल तर मित्रांनो, मागच्या बाजूला मंदिराच्या इकडे तलाव आहे, हे बघताय. या साईडला इकडे तलाव आहे. असा हा मंदिराचा परिसर सुंदर असा. आणि हा एक दीपस्तंभ. आणि तलावाच्या इथे समोरच गंगा माता मंदिर आहे. गंगा मातेचं छोटंसं मंदिर आहे, खूप सुंदर असं मंदिर. आणि या साईडला इकडे बघताय तुळस आहे आणि खाली शिवलिंग आहे, खूपच छान. आणि या साईडला एक इकडे बघताय, इकडे पण कोंड आहे. या साईडला इकडे एक कोंड आहे, वा मस्त. आणि हे शिवलिंग, ओम नमः शिवाय.
तर चला मित्रांनो, आता आपलं दर्शन करून झालंय, मंदिराचा बाहेरचा परिसर फिरलोय आपण आणि आता आपण परत चाललोय गाडीमध्ये बसायला, मुंबईला जायला निघालोय. तर चला आता आपल्याला ह्या पायऱ्या पटापट चढायच्या आहेत. आणि या साईडला एक दत्त मंदिर आहे इकडे, हे बघा इकडे दत्त मंदिर आहे आणि हे परशुराम मंदिर. इकडून आपण आलोय मंदिरच्या इकडे. या साईडला बघू शकता एक जुन्या टाईपचं घर आहे एकदम. हे बघा एकदम जुनं आहे, पूर्वीच्या काळातलं घर आहे ना. तर मित्रांनो आता आहे मी घरी आणि भगवान श्री परशुराम मंदिराचा हा व्हिडिओ एवढा ठेवूया. मित्रांनो माहिती देताना काही चूकभूल झाली असेल तर माफ करा आणि मंदिराला व्हिजिट करायला विसरू नका. खूप सुंदर असं मंदिर आहे. तर चला, आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करायला विसरू नका. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.